गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री क्षेत्र कोंबळी येथे परमपूज्य गुरुवर्य सुदाम काना गोरखे गुरुजी यांचा 82वा अभिष्टचिंतन सोहळा भक्तिभावाने साजरा करण्यात आला. श्री क्षेत्र कोंबळी येथे चारित्र्य संपन्न कांती आणि सत्यवाणीच्या आधारावर असंख्य भक्तगणांना चौरस जगण्याचा आधार देणारे गुरुवर्य सुदाम काना गोरखे गुरुजी यांचा 82वा अभिष्टचिंतन सोहळा असंख्य भाविक भक्तांच्या जयघोषात भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. श्रवणीय भक्तिसंगीत पुष्पवर्षावाने स्वागत करत गुरूंच्या आणि आईंच्या आगमनाला साधकांनी भक्तिरसात न्हावून भरभरून दाद दिली. सुवासिनींचे औक्षण आणि साधकांचे भव्य पुष्पहाराने अभिष्टचिंतन. जसे गुरु शिष्याचे प्रेम स्वर्गसुखालाही लाजवेल असा प्रसंग दिसून आला. लाख मरावेत पण लाखांचा पोशिंदा मात्र आयुष्यमान व्हावा या युक्तीप्रमाणे आपलं आयुष्य गुरूंना लागावं अशा शब्दात उपस्थित सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी, साधकांनी सदिच्छा व्यक्त करत अभिष्ट चिंतन केले. प्रसंगी माजी मंत्री बबनदादा पाचपुते, हरिभक्त परायण सानप महाराज, भाजपा जिल्हा प्रभारी शेखर खरमरे आदी मान्यवरांनी भक्तिभावाने अभिष्ट चिंतनपर भावना व्यक्त केल्या.
गुरुजी, खूप काम केलं आपण, काम करताय, चांगलं तुम्हाला आयुष्य लाभो. आपण काय आशीर्वाद देणार आहे, ते स्वतः सगळ्यांना आशीर्वाद देतात. आमचे पोपट आबा इथं बसलेले आहेत. गुरुजींची माळ जी आहे आमच्या तात्या महापुरुषांनी त्यांना घातलेली आहे. कुठून कोणाचा प्रवास सुरू होतो सांगता येत नाही. मला थोडासा आजारी म्हणलं लोक प्रश्न विचारणारे खूप असतात, तुम्ही कसे काय आजारी, तुम्हाला कसं काय त्रास झाला? व्हायचा मला थांबत नाही आणि काही झालं तरी आपण त्यातून न डगमगता बाहेर पडायचं आहे. आली जरी कष्टदशा पारण टाकेत धैर्य ताटूट, केला जरी बळेचे पोत खाली ज्वालावरती उभा. किती कष्टदशा आली तरी सुद्धा डगमग न डगमगता जो काम करेन तो पुढे जातो. आमचं चालू आहे काम. गुरुजींची भेट मधून मधून होत असते. लवकर बरं होणार, किती सोपा आशीर्वाद आहे, लवकर बरं होणार.
आपल्याला सुद्धा तो आशीर्वाद सगळ्यांना मिळो. माझा एकदम बोलणं बंद झालं होतं, पण आता चालू झालंय. या परिसरात लोकांना सांगण्याची गरज नाही, कारण श्रीगोंद्यामध्ये एका इलेक्शनला मी मागं होतो आणि इकडे पुढं आलो. त्यावेळेस सगळ्या लोकांनी सांगितलं, आई रागावली, मावशीने ताप दिली, आशीर्वाद दिला. त्या मिरजगाव गटाचं प्रेम खूप मिळाले, उतराय होऊ शकत नाही. गुरुजी, आपण जे काम करताय निस्वार्थ बुद्धीने काम चालू आहे. आपल्याला शक्ती, बुद्धी, सामर्थ्य मिळो, आपल्या हातून आणखी चांगल्या काही गोष्टी घडो. थोडंसं असं असतं, गाडी खचली निघत नाही, थोडा हात लावला तर ते पुढे जात. तशी आयुष्याची गाडी थकली, अडचणी आल्या, गुरुजीने त्या गाडीला हात लावला की गाडी पुढे निघ. गुरुजी आपला हा प्रेमाचा आशीर्वादाचा हात सगळ्यांच्या पाठीवरून फिरू. मोठ्या संख्येने आमच्या भगिनी इथं हजर आहेत, त्यांच्याही मनोकामना सर्व पूर्ण करण्याचं काम गुरुजींकडून व्हावं या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
हरिभक्तपरायण सुदाम गोरखे गुरुजी यांच्या 82व्या वाढदिवसाच्या अभिष्ट चिंतनाच्या सोहळ्याच्या निमित्तानं आपण एकत्रित आलेले सर्व समाजातील, सर्व राज्यातील त्यांचे भक्तगण असतील, नागरिक असतील, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जमलेल्या माझ्या माता भगिनी आणि त्यांचा अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी साजरा करण्यासाठी जमलेले छोटे मोठे विद्यार्थी मित्र मैत्रिणी, मी या ठिकाणी गावातीलच ज्यांच्या अंगा खांद्यावर आमचं खेळणं झालं असे आमचे भाऊ त्यांच्या अभिष्ट चिंतनाच्या निमित्तानं शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. परंतु बऱ्याचशा लोकांनी त्यांचं व्यक्तित्व, त्यांचं कार्य, त्या कार्यापासून समाजाला झालेला फायदा आणि समाजामधील त्यांची प्रतिमा या संदर्भात प्रत्येकानं या ठिकाणी वक्तव्य केलं, ते पुन्हा मी या ठिकाणी उच्चारू इच्छित नाही. परंतु हे बाहेरच्या लोकांना येऊन गुरुजी एवढे समजलेत, परंतु आम्ही यांच्या खांद्यावर खेळलो, आम्हाला आमच्यातले ते वेगळे वाटत नाहीत, त्यामुळे आम्हाला थोडंसं बाजूला जाऊन त्यांचं व्यक्तित्व बघावं लागतं. गुरुजींनी सगळ्यात मोठा एक कोणता संदेश दिला असेल आणि त्यांच्या संदेशानं त्या जीवनाचं कसं सार्थक होतं, सगळ्यात मोठा संदेश आहे गुरुजींचा आणि त्यांच्या भक्तांनाही कदाचित सगळ्यांना माहिती असेल. ज्या स्वराज्याची स्थापना छत्रपती शिवाजी महाराजांनी केली, छत्रपतींच्या बलिदानानंतर सुद्धा मराठे लढत राहिले. मराठे प्रांतवाचक म्हणतोय, जातीवाचक नाही. मराठे लढत राहिले, त्याच्या मागे जी प्रेरणा होती ती प्रेरणा जी छत्रपती शिवाजी महाराजांची होती ती याच्यामुळे होती की महाराजांची आध्यात्मिक बाजू इतकी मोठी होती की त्या आध्यात्मिक बाजूमुळं महाराज सार्वभौम राजे झाले. सार्वभौम याचा अर्थ जे त्यांचा शब्द बोलतील, मेरा शासन ही मेरा वचन ऐकलं असेल ना, तसं ते जे शब्द बोलतील तो कायदा असतो. अशा काळातही परस्त्रीला आई मानणारा राजा त्या काळी होऊन गेला आणि ते केवळ आणि केवळ शक्य झालं त्याची आध्यात्मिक बाजू पक्की असल्यामुळं. आणि गुरुजींचं मार्गदर्शन हेच असतं की तुमची आध्यात्मिक बाजू चांगली ठेवा, समाज घडवण्याच्या दृष्टीनं ती बाजू तुमची महत्वाची आहे. 16व्या वर्षी ज्ञानेश्वर ज्ञानेश्वरी लिहितात. 16व्या वर्षी मला वाटत नाही कुठला मुलगा ज्ञानेश्वरी लिहितो. चारित्र्य जर ज्ञानेश्वरांचं पाहिलं, 16व्या वर्षी माणसं नेहमी पुस्तकं कधी लिहितात अनुभवाचा, 50व्या वर्षी, 60व्या वर्षी. हा विचार आपण करत नाही. 16व्या वर्षी ज्ञानेश्वरांचं किती फिरणं झालं असेल, किती अनुभव आला असेल, पण ती दिव्यता त्यांच्यामध्ये होती. आणि म्हणून 16व्या वर्षी ती ज्ञानेश्वरी लिहिली की जिची पारायणं आज हजारो वर्ष चालूच आहे. आणि एवढी ज्ञानेश्वरी लिहून सुद्धा शेवटी पसायदान एक सेपरेट त्यांना एक जो काही हे होता तो पसायदान सेपरेट प्रकरण आहे, ते घ्यावं लागलं. दुरितांची तिबीर जाओ, जे खळांची व्यंकटी सांडो, म्हणजे हे पसायदान ज्ञानेश्वरांना सुद्धा मागावं लागलं, तुमच्या आमच्यासाठी मागावं लागलं. अशा प्रकारचं गुरुजींचं वर्तन आहे. आणि त्यांची या ठिकाणी आज 82वा त्यांचा वाढदिवस आहे. आम्ही त्यांचे कुटुंबीय आहोत. गुरुजी आमच्यात वर्षानुवर्ष राहावेत अशी आमची कुटुंबियांची इच्छा आहे.
गुरुजींनी आजपर्यंत कुणाला गंडा घातला नाही आणि गंडाही घातला नाही. माझं बोलणं जाणकार लोक आहात तुम्ही, कळलं असेल तुम्हाला. गुरुजींना आजपर्यंत कुणाला गंडा घातला नाही आणि गंडाही घातला नाही, लक्षात ठेवा का. तुम्ही पुणेकर मुंबईकर आहात या अपेक्षेने काही गोष्टी बोललोय मी, त्याची इज्जत करा एवढीच विनंती आहे. गुरुजींनी आजपर्यंत आपल्याजवळ आलेल्या माणसाला कधी लिंबू दिलं नाही, कधी अंगारा दिला नाही, कधी कुणाला गंडा घातला नाही. फक्त गुरुजींचा विश्वास आहे ते देवाच्या नावावर आहे. आणि विश्वास तो करी स्वामीवरी सत्ता. आपल्याला भगवंतावर सत्ता गाजवायची असेल तर आपल्याला त्याचं नावच घ्यावं लागेल. एका वाक्यात सांगतो, एक नाम तारी बाकी सब दुकानदारी. एक नाम माणसाला तारणार आहे. टाळ्या वाजवायच्या तर सगळ्यांनी वाजवा, नाही तर वाजवू नका.
तर काही टाळ्या टोल नाक्यावर चालता चालता मी ऐकतो, बरोबर आहे ना? टाळ्या ऐकायला मिळतातच, असं काही नाही. एक नाम माणसाला तारणार आहे, पण ते नाम घेण्यासाठी आपल्याला जो विश्वास निर्माण करून देणारे जर कोण असतील तर ते गुरु आहेत. मला बऱ्यापैकी माहिती आहे की इथं ज्या गाड्या दिसतात त्या पुन्हा परमार्थिक मंडपात कदाचित दिसतील का नाही सांगता येत नाही, पण ही सगळी किमया जर कोणाची असेल तर ती गोरखे गुरुजींची आहे. ही सगळी किमया गोरखे गुरुजींची आहे. आज मुंबई, पुणा, पंढरपूर, सोलापूर, कोल्हापूर अनेक जिल्ह्यातली मंडळी इथं जर एकत्रित येत असेल तर ही सगळी जादू जर कोणाची असेल तर ते गुरुजींची आहे. आणि त्या गुरुजीच्या जादूनं आपल्या सगळ्यांना भुरळ घातलेली आहे. मला गेल्या वर्षी बोलवलं, यावर्षी असं वाटलं की आपण गुरुजींच्या अभिष्ट चिंतनाला हजर राहू शकतो का नाही, पण गुरुजींच्या अंतःकरणात माझं खूप प्रेम आहे बरं का, म्हणून मला खांडवीलाच कीर्तन आलं आजचं सकाळचं. मी 10 ते 12 कीर्तन केलं आणि आता गुरुजीच्या अभिष्ट चिंतनाला हजरही झालो. मी दुसऱ्याच्या झेंड्यावर पंढरपूर म्हणल्यासारखं. <laughs> म्हणजे मला याच्यातून हे सांगायचं की गुरुजी आपल्याकडे येणाऱ्या माणसाचा सुद्धा भार ठेवत नाही. कोणी म्हणायला नको की मी 400 किलोमीटर गुरुजींच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याला 10,000चं डिझेल खर्चून आलो. तू डिझेलच्या पेक्षा वर घेऊन चाललास हा. हे देण्याची ताकद गुरुजींमध्ये आहे हा. मग इथून आलेला एक मला माहिती आहे या समाजात विनाकारण कोणी कुणाला वेळ द्यायला तयार नाही. मूर्खातला मूर्ख व्यक्ती फायद्याशिवाय प्रवृत्त होत नाही असं सुभाषित आहे. मग आपल्याला इथं काही मिळतंय म्हणून आपण आज इथं या ठिकाणी येत असतो. मिळतंय काय तर गुरुजींचा आशीर्वाद. इथं आपल्याला दुसरं काय पाहिजे? गुरुजींचा आशीर्वाद असला की आपल्याला जीवनात सगळं काही मिळत राहणार आहे. पण माझी एकच विनंती आहे सगळ्यांना, जेवढी हे बघा, जे मानत नाही त्यांना माझं काहीच सांगणं नाही, फक्त जे मानणारे आहेत गुरुजींना की बस आपल्या बापाला बाप म्हणणं माणसाला शोभा देणार असतं. आपण हे फार महत्वाचं आहे. म्हणून आपली जेवढी काही श्रद्धा निष्ठा असेल ती आपली गुरुजीवरची अजून दृढ व्हावी, आणखी वाढत राहावी, आणि ती निष्ठा श्रद्धा आपल्याला जीवनात काही कमी पडू देणार नाही. सरळ आणि साधे स्वभाव जो आहे, मोकळे मन रसाळ वाणी याची गुणी संपन्न. मन मोकळं आहे आणि वाणी रसाळ आहे, हा गुरुजींचा सगळ्यात मोठा गुण आहे बरं का. गुरुजींच्या मुखातून मी आजपर्यंत ऐकलं नाही की हे मी करतोय. गुरुजींच्या मुखातून हे शब्द असतात, ही नाथांची कृपा आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून मानतात, नाही तर ही मानणारी मंडळी का साधी आहे? ही मंडळी चांगल्या चांगल्याला पळवणारी आहे, बरोबर आहे. पण याचा अर्थ आहे नाही संतपण मिळत या हाती हिंडता कपाटी राणीवनी. संतपण हे काही हातात घेऊन मिरवता येत नाही. पिशेपण मिरवी जगा माझी, वेड होऊन समाजात राहतात ती खरे संत असतात. जो स्वतः म्हणतो ना मी संत आहे, माझा फोटो घरात राहावा, त्याचं नाव सुद्धा घेऊ नका.
लक्षात ठेवा, हे साधू संतांना संप्रदायांना कधी मान्य नाही केलेलं. म्हणून गुरुजींच्या मुखातलं वाक्य असतं, हे मी करत नसून हे नाथ करतात गरुड नाना, बरोबर आहे ना? ही नाथांची कृपा आहे, सगळं काही मिळतंय ते नाथांच्या कृपेने मिळतं. मग तुम्हाला अडचण असेल तर तुम्ही काय करा, नाथांचा अभिषेक करा आणि नाथाचं नामस्मरण करा, बाकी काही नाही. आणि वारकरी संप्रदायाचं मूळ सुद्धा नाथच आहे. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्रतयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्राने बोध इथं गोरक्षाशी केला आणि मग गोरक्ष वळला गहिनी प्रती आणि मग त्यांच्या प्रसादानं गहिनी प्रसादी निवृत्ती दातार ज्ञानदेवा सार चोजविले. ही परंपरा खूप मोठी आहे, बोलण्यासारखंही खूप छान आहे, वेळही भरपूर झालेला आहे. म्हणून जाता जाता पुन्हा एकदा आलेल्या सगळ्या मंडळीला एकच आहे की आपण गुरुजीं जे भजन करतात ते भजन करत राहा, नामस्मरण करत राहा. जीवनातला जेवढा वेळ मिळेल तेवढा भजनामध्ये घालवा. आणि भजन करण्यासाठी तुम्हाला काम सोडायची गरज नाही. कामामध्ये काम, काही म्हणा राम राम, तुमच्या कामामध्ये तुम्ही भजन करू शकता. एवढी जाता जाता सगळ्यांना विनंती करतो. पुन्हा एकदा गुरुजींच्या चरणी नतमस्तक होतो.
अंधश्रद्धेला थारा न देता अध्यात्म आणि कर्तृत्वाला विज्ञानाची सांगड घालून युवांनी व्यवसाय सिद्धता कशी करावी यावर बोलताना गुरूंनी आशीर्वादपर मार्गदर्शन केले.
सन्मान नंतर स्वीकारले जातील.
ओम नमो आदेश आदेश सद्गुरुजी को आदेश. ओम गुरुजी ओमकारे आदिनाथ हृदयनाथ पार्वती सत्यनाथ ब्रह्मा संतोषनाथ विष्णू आचल आचंबेनाथा गजबेली गजकंथरनाथा ज्ञान पारखी सिद्धी चौरंगीनाथा मायारूपी दादा मच्छिंद्रनाथा घटे पिंडे निरंतरे श्री शंभो जती गोरक्षनाथा. ओम शिवाय गोरक्ष ओम चैतन्य कानिफनाथ. आज मी असं तुम्हाला इच्छू शकतो की या मंचावर बसणारे अधिकारी, पद अधिकारी आणि माझे नाथ भक्त, माझ्या माऊली तुल्य असणाऱ्या माझ्या माई भगिनी, माझे खरे मित्र कोण आहे तर इथं नव्हे तर प्रत्येक माझ्या सत्संगामध्ये 95% तरुणच आहेत. कारण का, तरुण ही माझ्या देशाची खरी संपत्ती आहे. कारण तरुण पुढं माझा देश कसा करायचा ते त्यांच्या हातात आहे. त्याच्याकरता मला त्यांना थोडं मार्गदर्शन करण्याकरता मी इथं थांबत असतो.
कारण या जगात करणी नाही, कौटली नाही, भूत नाही, बाधा नाही, कूच नाही, हे मी छातीठोकपणे सांगू शकतो. नच करणी कौटली भूत पिशाची बाधा, लीन व्हा सदा सत्कर्मी. सत्कर्माला जर लीन झालं तर त्याला भूत लागणार नाही, त्याला काही होणार नाही. असेल करणी कौटली भूत बाधा असेल, पण मांजराच्या घरी उंदीर पाहुणा म्हणून जाणार नाही किंवा दिवसाच्या सूर्याच्या घरी रात्र पाहुणी म्हणून जाणार नाही. तसं जिथं नामस्मरण आहे तिथं करणी नाही, हे मी निश्चित सांगू शकतो. कारण राम नाम घेता वाचे, मुळणार आहे संकटाचे, आयशे महात्मे नामाचे जाणीत असे. नामाचा महिमा खूप मोठा आहे, नामाचा महिमा खूप मोठा आहे. आणि कोण वाचवील तर इथून पुढं खरं नामच वाचवील हे निश्चित आहे. मग त्याच्याकरता नाम घेताना मात्र 3-4 गोष्टी सांभाळायच्या असतात. चारित्र्य हे त्याचं चिलखत आहे, will power ही त्याची ढाल आहे आणि सत्य हे त्याचं हत्यार आहे. या 3 गोष्टी सांभाळा. कारण माझे गुरु नेहमी सांगायचे, तीनची खरी गरज आहे. आपल्याला जर धंदा करायचा ठरला तर आता बाळांनो तुम्हाला काय सांगावं, नोकऱ्या जर द्यायच्या ठरल्या आपल्याला तर आपल्या देशाची लोकसंख्या खूप आहे, तरुण खूप आहे. एक मागा सांगितलं, एक जागा जर भरायची ठरली तर हजारो तिथं सभासद येतात. पण जागा तर एकच भरायची, त्याच्याकरता धंदा करा ना. धंदे अनेक आहेत, धंदे अनेक आहेत, पण धंदे करताना 3 गोष्टी सांभाळा की आपलं कर्तव्य काय आहे, आपण काय केलं पाहिजे, काय करायला पाहिजे आणि काय करायला नको, ही ठरलं पाहिजे. आपल्यावर कोणी उपकार केला त्या उपकाराची जाण ठेवली पाहिजे आणि कर्जाची जाण ठेवली पाहिजे. कर्तव्याची जाण ठेवा, उपकाराची जाण ठेवा आणि कर्जाची जाण ठेवा. या 3 गोष्टीची जर जाण ठेवली तर निश्चित आपला धंदा निश्चित पुढे गेल्याशिवाय राहणार नाही, कारण कधी त्याला तोटा येणार नाही. पण धंदा करताना अनेक 3 गोष्टी सांभाळा. जो धंदा करायचा आहे त्या धंद्याचं ज्ञान मिळवा. दुसरी गोष्ट, त्या धंद्यातच त्या ज्ञानाचा उपयोग झाला पाहिजे. आणि तिसरी गोष्ट, त्याला वेळ दिला पाहिजे. ह्या 3 गोष्टी केला तर त्या धंद्यात तोटा येणार नाही. पण एक लक्षात घ्या, आपण कोणालाही फसू नये.
आपल्याला जशी मांजर दुधाण्यात तोंड घालून दूध पिती, तिला कळत नाही की माझ्याकडे कोण बघते आणि कोण नाही, पण जेव्हा काठी पडन ना तेव्हा कळतंय की मला कोणीतरी बघितलं. तसे आपल्याला कोणाला तरी फसवताना निश्चित आपल्याला परमेश्वर बघितल्याशिवाय राहणार नाही आणि त्याची शिक्षा तो दिल्याशिवाय राहणार नाही, हे नक्कीच आहे. शरीर जर चांगलं असेल तर आपल्याला काही करता येईल. तर शरीर माझं मजबूत होतं हे प्रत्येकाला माहीत आहे. माझे काही मित्र आहेत, आता बाबासाहेब म्हणजे आम्ही त्यांना बाबा म्हणतो, पण खरं त्यांचं विठ्ठल नाव आहे. ते आमच्या बरोबरच असायचे, रामचंद्र दादा असायचे, एवढंच नाही तर गवारे, विठ्ठल गवारे असायचे, हे त्यांना माहीत आहे. गरिबी असायची माझी, पण त्यांच्यासारखीच माझी ताकद असायची. त्याला कारण का की माझ्या मनाचा असा विलपावर होता, मी कमी नाही, पण मात्र मी अन्याय करणार नाही, कारण असं मी वागलो म्हणून इथपर्यंत मी माझे दिवस मी व्यवस्थित केले. दुसरी गोष्ट सर्वात महत्व की करणीसाठी वेळ गमवू नका. करणी म्हणजे काय? आपण केलेल्या करणीचं फळ त्याला करणी म्हणायचं. कारण का ते फळ मिळलं जातं की जो आपण कर्म करतो, कर्म म्हणजे नशीब नाही, कर्म हे त्याचं कर्तृत्व आहे, त्याचं कार्य आहे, त्याचं काम आहे, त्यालाच कर्म म्हणलेलं आहे. कर्म म्हणजे नशीब नाही. आणि त्या कर्माचा मोबदला त्याला प्रारब्ध म्हणायचं, आणि ज्या कर्माचा तोटा त्याला खरी करणी म्हणायची. का तर ह्याला करणी म्हणायची. जर करणी खरी असते तर सीमेवर एखादा मांत्रिक ठेवला असता आणि थोड्या खर्चामध्ये छू म्हणलं की काही केलं असतं, कसं केलं असतं. करणी नाही. पण एक लक्षात घ्या, करणी कुणाला नाही. जिथं अर्थ अर्थार्थी जिज्ञासून ज्ञानी, जिथं ज्ञान आहे तिथं अज्ञान नाही. आणि अज्ञान हीच खरी काय आहे? म्हणजे अंधश्रद्धा आहे. अज्ञान म्हणजे अंधश्रद्धा. एक लक्षात घ्या, तो आपल्या अंगात आहेच, तो येतच नाही, हे चुकीचं आहे. जो नाही तो येतो, त्याला अंगात आलं म्हणते. पण आपल्याकडं तो जर नसता तर आपल्याला बोलता नसता आलं, आपल्याला झोपेतून उठता नसता आलं, आपल्याला मला इथं सुद्धा तुम्हाला बोलता नसता आलं. का तर त्याचे उपकार आहे, काय त्याचे उपकार आहे. बाळांनो, मला जास्त वेळ नको, कारण का वेळ झालेली आहे. मला खूप खूप बोलावं वाटतं. का बोलावं वाटतं की आपण तुम्हाला सुधारायला पाहिजे. पैसा पाहिजेच, कारण पण तो वाजवीपेक्षा जास्त नको. पाणी नसेल तर मनुष्य मरेल आणि पाण्यात बुडून बी मरेल, म्हणजे जास्त झाल्यानंतर सुद्धा मरेल. पण हे जास्त होणार नाही. महाराजांनी सांगितलं की थोडं काय करा, थोडं मदत करा कोणाला, पण कोणाला मदत की ज्याला खरी गरज आहे त्याला मदत, नाहीतर ज्याला गरजच नाही त्याला जर मदत केली तर तो दारू प्यायला जाईल. कारण बाळांनो, व्यसन हे फार वाईट आहे, व्यसन फार वाईट आहे. दारू आणि पॉयझन याला फरक आहे. पॉयझन जर घेतलं तर एकटाच खलास होईल, पण जर दारू घेतली तर सगळं कुटुंब जाईल, सगळे परिस्थिती जाईल, सगळं हे जाईल. एक जण असं म्हणलं होतं की मला आजार आहे, मला सुद्धा आजार आहे साखरेचा, तर मग खूप वर्ष झालं तो आजार आहे, पण एक जण भेटला, म्हणला एक काम कर, म्हणला का की तुझा आजार गेल्याशिवाय राहणार नाही. हे उदाहरण आहे बरं का, खरं आहे, कारण मी खोटं बोलत नाही, ते उदाहरण देऊन सांगतो की म्हणले माझी दारू पी म्हणले म्हणजे तुझं काय होईल, आजार जाईल. म्हणले असं कसं काय, अरे माझी 100 एकर जमीन गेली, मग तुझा काय आजार जाणार नाही का? म्हणजे दारूनी इतकी वाईट आहे तर व्यसनापासून मुक्त व्हा, जुगारीपासून मुक्त व्हा आणि चारित्र्य त्याचं चांगलं सांभाळा. आणि तुम्ही मला खूप मोठा आशीर्वाद दिला, तसं मी तुमच्याकडून एक आशीर्वाद मागतो. माझ्या शेवटच्या क्षणापर्यंत सुद्धा तुमची सेवा करण्याची मला संधी मिळावा अशी मला तुम्ही आशीर्वाद द्या, म्हणजे तुमची मी सेवा करीन आणि त्या सेवेमध्ये जो काही दक्षिणायन आणि उत्तरायण आहे तो माझा रस्ता मोकळा होईल.
प्रसंगी उपस्थित सर्वांचे चैतन्य उद्योग समूहाचे अध्यक्ष काकासाहेब गोरखे यांनी आभार मानले.
आज आपण सर्वजण गुरुजींना शुभेच्छा देण्यासाठी, भाऊंना शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्वजण जमलेलो आहोत. अगदी मनापासून त्यांना शुभेच्छा आपण देत आहोत. मी आपलं सर्वांचं आभार व्यक्त करतो. अनेक वक्त्यांनी अनेक एक प्रातिनिधिक स्वरूपात गुरुजींच्या अनेक जीवनावरती प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला, परंतु एक त्यांचा मुलगा म्हणून किंवा ते माझे वडील म्हणून आम्हालाच गुरुजी अजून 10% समजलेले नाही की ते नेमके आध्यात्मिक आहेत, ते पारमार्थिक आहेत, ते एक उत्कृष्ट कुटुंब वत्सल आहेत, आदर्श असे पिता आहेत व सर्वांना बरोबर घेऊन जाणारे असे आमचे आधारवड आहेत. अनेक अशा अनेक त्यांचे अष्टपैलू आहेत ज्या त्यांच्या जीवनात आलेल्या आहेत. अनेकांनी त्यांच्या पारमार्थिक आयुष्याबद्दल किंवा त्यांच्या आलेल्या अनेक अनुभवाबद्दल बोलले. मला जास्त बोलण्याची सवय नाही, थोडीफार आहे, पण आज या ठिकाणी मला जास्त बोलता येत नाही. परंतु गुरुजींच्या बाबतीत मी जर बोलायचं झालं तर मी फक्त चारच ओळी बोलले. बाप माझा स्वाभिमानी बाणा, बाप माझा स्वाभिमानी बाणा, जशी लाजाळूच्या सीता. बाप माझा स्वाभिमानी बाणा, त्याचे ताट पाठीचा कणा, त्याची पोलादाची छाती, त्यात गुलाबाचं हृदय, बाप माझा. एवढं बोलून मी त्यांना उदंड आयुष्याच्या अशा भरपूर शुभेच्छा देतो आणि थांबतो.
खास खबर, विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या SN news वर. या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्लारे, SN news, Shrigonda.